नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, अडानी ग्रुपला एका छोट्या कंपनीला खरेदी करण्यासाठी सी सी आय म्हणजे कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाची मंजुरी मिळाली आहे. आणि मित्रांनो, अडानी ग्रुप जी कंपनी खरेदी करणार आहे त्या कंपनीचा शेअर प्राईज आहे फक्त तीन रुपये ऐंशी पैसे. आणि मित्रांनो, अडानी ग्रुपच नाही तर या छोट्या कंपनीला खरेदी करण्यासाठी दालमिया ग्रुपलासुद्धा सी सी आयकडून मंजुरी मिळाली आहे. आणि मित्रांनो, ही जी छोटी कंपनी आहे यामागे का बरं हे मोठे मोठे ग्रुप खरेदी करण्यासाठी लागलेले आहे, याचे कारणसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला बघूया कोणती आहे ते छोटी कंपनी आणि का बरं अडानी ग्रुप आणि दालमिया ग्रुपसारखे जबरदस्त ग्रुप त्या कंपनीला खरेदी करण्यासाठी एवढी एवढी मेहनत करत आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, व्हिडिओचं हेडिंग तुम्ही इथे वाचू शकता, C C I approves Adani Group's proposal to acquire debt ridden Jaiprakash Associates. तर चला अपडेटला डिटेलमध्ये समजून घेऊया. तर मित्रांनो, कर्जाखाली दबलेल्या Jaiprakash Associates Limited या कंपनीला खरेदी करण्यासाठी अडानी ग्रुपला सी सी आय म्हणजे कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाची मंजुरी मिळाली आहे. आणि मित्रांनो, ही जी कंपनी आहे Jaiprakash Associates Limited ही करंटली इन्सॉल्व्हन्सी प्रोसेसिंगमध्ये आहे. आणि मित्रांनो, Jaiprakash Associates Limited या कंपनीमध्ये हंड्रेड पर्सेंटपर्यंतची हिस्सेदारी खरेदी करू शकते adani enterprises limited आणि Adani Infrastructure and Developers Private Limited किंवा अडानी ग्रुपची दुसरी कोणतीही कंपनी, असे सव्वीस ऑगस्टला अनाऊन्समेंट झाले आहे. आणि मित्रांनो, Jaiprakash Associates Limited ही कंपनी खरेदी करण्यासाठी अडानी ग्रुपसोबत दालमिया भारतलासुद्धा सी सी आयकडून मंजुरी मिळाली आहे. आणि मित्रांनो, या दोन ग्रुपमध्ये जी कंपनी जास्त बोली लावेल त्या ग्रुपची ही Jaiprakash Associates Limited ही कंपनी होऊन जाईल. सध्याच मित्रांनो, या अडानी ग्रुप आणि दालमिया भारत या दोन जबरदस्त ग्रुप या कंपनीला खरेदी करण्यासाठी रेसमध्ये आहे. तर चला मित्रांनो, आता आपण बघूया Jaiprakash Associates Limited या कंपनीला खरेदी करण्यासाठी एवढे मोठे मोठे ग्रुप जसे की अडानी, दालमिया भारत यांसारखे ग्रुप का बरं रेसमध्ये आहे. तर मित्रांनो, Jaiprakash Associates Limited या कंपनीचे जबरदस्त प्रोजेक्ट्स जसे की जे पी ग्रीन्स ग्रेटर नोएडामध्ये जे पार्ट आहे J P Greens Wish Town in Noida, तसेच J P International Sports City जे अपकमिंग जेवर इंटरनॅशनल एअरपोर्टजवळ आहे. तसेच मित्रांनो, Jaiprakash Associates Limited या कंपनीचे तीन कमर्शियल इंडस्ट्रियल ऑफिसेस स्पेसेस आहे दिल्ली एन सी आरमध्ये, तसेच हॉटेल डिव्हिजनमध्ये फाईव्ह प्रॉपर्टीज आहे दिल्ली एन सी आर, मैसूर आणि आग्रामध्ये. तसेच Jaiprakash Associates Limited या कंपनीचे चार सिमेंट प्लांट आहे मध्य प्रदेश आणि यू पीमध्ये. आणि मित्रांनो, एवढंच नाही तर या कंपनीचे म्हणजे Jaiprakash Associates लिमिटेडचे काही सबसिडरीमध्ये इन्व्हेस्टमेंटसुद्धा आहे, जसे की Jaiprakash Power Ventures Limited, Yamuna Expressway Tolling Limited, J P Infrastructure Developers Limited आणि तसेच वेगवेगळ्या कंपनीमध्ये या कंपनीचे इन्व्हेस्टमेंट आहे. चला मित्रांनो, आता आपण बघणार आहोत अडानी ग्रुपला ज्या कंपनीला खरेदी करण्यासाठी सी सी आयची मंजुरी मिळाली आहे म्हणजे Jaiprakash Associates लिमिटेडची थोडी बेसिक इन्फॉर्मेशन जाणून घेऊया. तर मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे thirty point two three percent, F I एसची होल्डिंग आहे one point zero four percent, D I एसची होल्डिंग आहे eight point nine one percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे fifty nine point eight five percent. आणि मित्रांनो, या कंपनीने आपल्या क्वार्टर वनचे नंबरसुद्धा डिस्क्लोज केले आहे. आणि मित्रांनो, या कंपनीची सेल्स इयर ऑन इयर बेसिसवर घसरली आहे, तसेच क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील कमी झाली आहे. आणि जर आपण या कंपनीचा नेट प्रॉफिट बघितला तर तो इयर ऑन इयर बेसिसवर वाढला आहे. एक हजार सव्वीस कोटी रुपयाच्या नेट लॉसमधून आता आला आहे दोनशे बत्तीस कोटी रुपयाच्या नेट प्रॉफिटमध्ये आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील नेट प्रॉफिट वाढला आहे. आणि बहुतेक यामागचे कारण आहे या कंपनीचा अदर इन्कम या क्वार्टरमध्ये झाला आहे पाचशे एकावन्न कोटी रुपयांचा. आणि मित्रांनो, जर आपण या कंपनीचा पूर्ण फायनान्शियल इयरचा परफॉर्मन्स बघितला तर या कंपनीची सेल्स पूर्ण फायनान्शियल इयर दोन हजार तेवीसमध्ये होती सात हजार दोनशे त्रेसष्ट कोटी रुपयाची, नंतर साडेसहा हजार पूर्ण फायनान्शियल इयर दोन हजार चोवीसमध्ये आणि पूर्ण फायनान्शियल इयर दोन हजार पंचवीसमध्ये कंपनीची सेल्स होती जवळपास अठ्ठावन्नशे कोटी रुपये. आणि जर आपण कंपनीचा नेट प्रॉफिट बघितला तर तो लगातार लॉसमध्येच आहे. आणि मित्रांनो, जयप्रकाश पॉवर व्हेंचर्स लिमिटेड या कंपनीमध्ये Jaiprakash associates limited यांची ट्वेंटी फोर पर्सेंट हिस्सेदारी आहे. आणि मित्रांनो, जयप्रकाश पॉवर व्हेंचर्स लिमिटेड या कंपनीचे जयप्रकाश असोसिएट्स लिमिटेड हे प्रमोटर आहे. आणि मित्रांनो, जयप्रकाश असोसिएट्स लिमिटेड या कंपनीमध्ये अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार प्रमोटर्सची होल्डिंग आहे thirty point two three percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज आहे फक्त पॉईंट झिरो टू पर्सेंट. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात बघितले की सी सी आय म्हणजे कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाकडून अडानी ग्रुपला Jaiprakash associates limited या कंपनीला खरेदी करण्यासाठी मंजुरी मिळाली आहे. आणि त्यानंतर आपण जयप्रकाश असोसिएट्स लिमिटेड या कंपनीची थोडी बेसिक इन्फॉर्मेशन बघितली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया उद्या संध्याकाळी सहा वाजता. तोपर्यंत टाटा, बाय बाय.